नमस्कार, मी bhau torsekar. तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, pratipaksha प्रकाशनतर्फे प्रकाशित झालेल्या पुस्तकांची माहिती ज्यांना हवी त्यांना खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळू शकेल. आज मी बोलतोय तेव्हा अठराव्या लोकसभा निवडणूक म्हणजे दोन हजार चोवीसची जी लोकसभा निवडणूक आहे तिची फक्त अंतिम फेरी बाकी आहे आणि त्याला आणखीन तीन दिवस बाकी आहेत. आणि त्या दिवशी संध्याकाळी ताबडतोबीने एकूणच लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर मतदाराने काय कौल दिलाय याचा अंदाज चाचणी करते एक्झिट पोल म्हणून व्यक्त करणार आहेत. पण मध्यंतरीच्या जवळजवळ महिनाभर स्वतःला राजकीय विश्लेषक समजणारे, स्वतःला चाचणीकर्ता समजणारे, स्वतःला निवडणुकीचे रणनीतिकार ठरवणारे आणि तशी त्यांना मान्यता असलेले अनेक जण वेगवेगळ्या माध्यमातून आगामी निवडणुकीच्या निकालाचा अंदाज व्यक्त करतायत. काही छातीठोकपणे करतायत, काही जण उडाला तर पक्षी बुडाला तर बेडूक अशा रीतीने बोलतायत. आणि त्याचं कारण आहे, एक्झिट पोल असोत किंवा ओपिनियन पोल असोत, यांनासुद्धा निवडणुकीच्या प्रचारासाठी लागू असलेली आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. आणि त्यामुळेच ज्यांनी मतदान झाल्यानंतर जे काय अंदाज आहेत याचा एक्झिट पोल घेतलेला आहे त्याचे आकडे अशा लोकांकडे तयार आहेत, पण कायद्याने त्यावर उच्चार करणं हा सुद्धा निर्बंध असल्यामुळेच त्यावर कोणी भाष्य करत नाही. पण जे आपले अंदाज व्यक्त करतायत त्यामधून हाणामारी सुरू आहे, प्रत्येकजण वेगवेगळं, आणि त्यामध्ये काही लोक आता अर्थातच विभागले गेलेले आहेत. काही लोक मोदीवादी मानले जातात, काही लोक मोदी विरोधी मानले जातात. म्हणजे ते व्यवहारतात, व्यवसायाने, पेशाने भले राजकारणी नसतील पण त्यांच्यावर हे शिक्का बसलेला आहे. आमच्यावर सुद्धा, मला सुद्धा बी जे पीचा प्रवक्ता, अघोषित प्रवक्ता, मोदी भक्त, अंधभक्त अशी शेलकी विशेषणं मला सुद्धा लावली जातात. मी माझ्या परीने जे अलिप्त आणि तटस्थ मतप्रदर्शन करता येईल तेवढं करतो.
पण समोरच्या ऐकणाऱ्या प्रत्येकाला ते तटस्थ वाटेल असं नाही. अर्थात भाजपचे जे समर्थक आहेत किंवा माझे चाहते आहेत त्यांना मी खूप तटस्थ वाटतो, पण जे कट्टर मोदी विरोधक आहेत त्यांच्या लेखी मी अंधभक्त आहे. आणि म्हणूनच हीच गोष्ट जी मला लागू होते तीच गोष्ट मग उरलेल्या सगळ्या पत्रकार, संपादक, राजकीय विश्लेषकांना लागू होते. अर्थात त्यामध्ये लेबल लावलं म्हणून प्रत्येकजण अंधभक्त असतो किंवा कट्टर मोदी द्वेष्टा असतो असंही म्हणण्याचं कारण नाही. अशी प्रतिक्रिया देणारे किंवा लेबल लावणारे जे असतात ते त्यांनाच लेबल लावतात जिथे एक ठराविक मर्यादा असते, तटस्थतेची लक्ष्मण रेषा असते, ती ओलांडली गेली असं वाटलं मग अशी लेबलं लावली जातात. आता एक उदाहरण घेऊ आपण की जवळजवळ दहा पंधरा वर्ष अशा survey, opinion poll, exit poll अशा गोष्टी करण्यामध्ये ज्यांची जगाला ओळख झाली असे योगेंद्र यादव नावाचे अभ्यासक आहेत. अर्थात त्यांना काय नेमकं म्हणायचं हा प्रश्न असतो, कारण कधी ते शाहीनबागमधल्या सी ए ए किंवा एन आर सी अशा कायद्यांचे विरोधक म्हणून आंदोलनकर्ते होतात, कधी ते शेतकरी कायद्याविरुद्ध आंदोलन करताना किसान नेते होतात, शेतकरी नेते होतात, कधी ते आम आदमी पार्टी जॉईन करतात आणि लोकसभेची निवडणूक लढवून जबरदस्त डिपॉझिट गमावून राजकारण शिकतात. आणि तरीही एवढं सगळं होऊन ते राजकारणाचे अभ्यासक मानले जातात आणि माध्यमांचे अत्यंत लाडके आहेत. त्यामुळेच आज ते सेफॉलॉजी करत नसले, त्यांचा दावा तसा नसला तरी त्यांच्या म्हणण्याला वजन आहे. आणि दुसरीकडे प्रशांत किशोर यांच्यासारखा दोन हजार चौदा नंतर उदयाला आलेला निवडणुकीचा रणनीतिकार आहे, ज्याला राहुल गांधींनी मातीमोल करून दाखवलं, पण अन्यथा इतर ज्यांना ज्यांना प्रशांत किशोरने मदत केली त्यांना त्यांना प्रशांत किशोरने जिंकून दाखवलेले आहेत निवडणुका. अशा दोन रणनीतिकार आणि सेफॉलॉजिस्ट यांच्या आकड्यावरून सध्या फार मोठा गहजब माजलेला आहे. आणि तो गहजब मारण्याचं कारण असं आहे की दोघांनीही आपापली मतं व्यक्त करताना जे काय परस्पर विरोधी दावे केलेले आहेत ते ज्यांना आवडले नाहीत अशा लोकांनी त्यांच्या त्यांच्यावर आरोप करण्याचे प्रयत्न केलेत, लेबल लावण्याचे प्रयत्न केलेत. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की लोकसभेमध्ये तीन महिन्यापूर्वी शेवटच्या अधिवेशनामध्ये, शेवटच्या बैठकीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजप तीनशे सत्तर आणि एन डी ए चारशे पार अशी घोषणा केल्यानंतर विरोधी पक्षांचा पाटण्यापासून शिजत आलेला अजेंडा हा विस्कटून गेला आणि सगळं गणित परत तीनशे सत्तर चारशे पार या भोवतीच घोटाळत गेलं आणि मग त्याला कुठूनही थांबवणं शक्य नव्हतं. अशा वेळेला काँग्रेस आणि इंडी अलायन्स, मोदी विरोधात उभी राहिलेली आघाडी यांना नव्याने आशा दाखवण्याचं काम, आशेचा किरण दाखवण्याचं काम योगेंद्र यादव यांनी केलं, जे अधिकृतपणे कुठल्याही पक्षात नाहीत, पण ते अगत्याने राहुल गांधींच्या पदयात्रेत जाऊन किंवा कुठल्याही मोदी विरोधी, भाजप विरोधी आंदोलनामध्ये पुढाकार घेऊन किंवा सहभाग देऊन ते आपली राजकीय मानसिकता स्पष्ट करतात. आणि म्हणूनच योगेंद्र यादव यांनी दिलेले आकडे, व्यक्त केलेले अंदाज हे कुठल्याही अर्थाने आणि कुठल्याही आधारावर तटस्थ मानायला जागा नाही आहे. उघडपणे त्यांचा भाजप विरोध, मोदी विरोध आणि त्यासाठी नावडत्याचंही समर्थन म्हणजे काँग्रेस पक्षाचं समर्थन करण्याइतपत योगेंद्र यादव पक्षपाती झालेले आहेत. पाच वर्षापूर्वी ज्यावेळेला सतराव्या लोकसभेचे निवड निकाल दोन हजार एकोणीसमध्ये लागले तेव्हा हेच प्र योगेंद्र यादव इतके प्रक्षुब्ध झाले होते की वड्याचं तेल वांग्यावर म्हणतात तसा त्यांनी मोदींवरचा राग काँग्रेस पक्षावर काढला होता आणि काँग्रेस मस्ट डाय, काँग्रेस मेली पाहिजे, इतक्या टोकाची प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली होती. आणि पाच वर्षानंतर तोच माणूस जो काँग्रेसची अंत्ययात्रा काढून मोकळा झाला होता तोच राहुल गांधींचं समर्थन करत काँग्रेसला कसे सुगीचे दिवस येणार आहेत असं सांगतो, तेव्हा त्याच्यावर काडीचाही विश्वास ठेवायचं कारण नाही. एक गोष्ट आहे, आपला परिचय, आपली बुद्धिमत्ता, आपली ओळख यामुळे योगेंद्र यादव यांनी तीनशे सत्तर आणि चारशे पार या भोवती घोटाळणाऱ्या चर्चेला धक्का देण्याचं काम केलं. पण ते धक्का दिला इतकंच म्हणता येईल, त्या पुढे त्यांना मजल मारता आली नाही. कारण शेवटी एक गोष्ट असते मित्रांनो, आपल्या घरातलं पोर, शेफारलेलं पोर कितीही लाडाचं असलं तरी जेव्हा परिवारामध्ये, शेजाऱ्या पाजाऱ्यांमध्ये, परिसरामध्ये त्या पोरामुळे आपल्याला मान खाली घालायची वेळ येते तेव्हा त्या पोराला दोन धपाटे घालावेच लागतात. लाडाचं पोर घरात असतं, घराचं दार उंबरठा ओलांडला की तुमचं लाडाचं पोर लाडाचं राहत नाही, कारण शेजारी पाजारी त्याच्या उचापती सहन करू शकत नसतात. आणि म्हणूनच त्या परिसरातली, समाजातली आपली प्रतिष्ठा अब्रू कायम राखण्यासाठी पोराला दोन धपाटे घालावे लागतात किंवा आपलं पोर कसं नालायक आहे ते सांगावं लागतं. आणि तीच वेळ आता योगेंद्र यादव यांच्यावर आलेली आहे. जे योगेंद्र यादव दोन तीन महिन्यापूर्वी भाजपला बहुमत मिळणारच नाही इथपासून भाजप दोनशे वीस दोनशे तीसपर्यंत येऊन अडकेल असं छातीठोकपणे सांगत होते, तेच योगेंद्र यादव आता लाजत मुरडत मनाविरुद्ध असेल कदाचित, पण बहुमताच्या जवळपास एन डी ए जाऊ शकते आणि काँग्रेस किंवा इंडिया आघाडी बहुमताच्या जवळपास सुद्धा जाऊ शकत नाहीत या निष्कर्षाप्रत येऊन पोहोचलेले आहेत. काल परवा त्यांनी निवडणूक पूर्व अंदाज व्यक्त केला, त्यामध्ये योगेंद्र यादव यांनी दिलेला आकडा लक्षात घेण्यासारखा आहे. भारतीय जनता पक्षाला त्यांनी दोनशे चाळीस ते दोनशे साठ जागा भाजपला मिळतील, म्हणजे योगेंद्र यादवना भाजपला कमीत कमी दोनशे चाळीस जागा मिळतील असं वाटतं आणि जास्तीत जास्त दोनशे साठ जागा मिळा मिळतील असं वाटतं. याचा अर्थ भाजप स्वबळावर बहुमत मिळवणार नाही असं त्यांना सांगायचं आहे. पण त्याच वेळेला दोनशे चाळीस भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांना पस्तीस असा आकडा जेव्हा योगेंद्र यादव देतात तेव्हा दोनशे चाळीस अधिक पस्तीस म्हणजे दोनशे पंच्याहत्तर हे बहुमत होतं. थोडक्यात भाजपचं बहुमत हुकलं तरी मित्रपक्षांच्या सहाय्याने एन डी एचा आकडा पावणे तीनशे दोनशे पंच्याहत्तरपर्यंत पोहोचू शकतो याची ग्वाही कमीत कमी म्हणून योगेंद्र यादव देतात. तेव्हा ते सांगतात एन डी एचं सरकार येणार आहे, काँग्रेस आणि इंडिया आघाडीने कितीही ढुंगण आपटलं तरी ते बहुमताच्या जवळपास जाऊ शकत नाहीत, सरकार बनवण्यापर्यंत जाऊ शकत नाहीत.
किंबहुना दीडशेपर्यंत फार तर दीडशेपर्यंत फार तर जाऊ शकतात, दोनशेपर्यंत जाऊ शकतात, पण बहुमताचं दार ठोठावणंसुद्धा काँग्रेस प्रणित इंडी अलायन्सला शक्य नाही, हे राहुल गांधींचे चाणक्य योगेंद्र यादव सांगतायत. कशी गंमत आहे बघा मित्रांनो. आता ही गंमत मी एवढ्यासाठी सांगतोय की दोनशे पंच्याहत्तर हा बहुमताचा, एकशे बहात्तरच्या पुढे तीन असा आकडा आहे आणि जास्तीत जास्त किती होऊ शकतात तर तो आकडा तीनशे पाचपर्यंत एन डी एचा खुद्द योगेंद्र यादव घेऊन जातात. आता याचं काय करायचं सांगा मित्रांनो, याचं काय करायचं? मुद्दा असा असतो की हे सांगून योगेंद्र यादव स्वतःची बेअब्रू करून घेत नाहीत का? जर तुम्ही छाती ठोकपणे मोदींच्या विरोधात प्रचंड नाराजी आहे वगैरे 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 सांगत होता, तर मग ती नाराजी मतदारातून का व्यक्त झाली नाही? न्यूज ट्वेंटी फोर हे एक हिंदी चॅनेल आहे, वृत्तवाहिनी आहे, त्याच्यावर यशवंत देशमुख आणि योगेंद्र यादव हे एकाच वेळेला एकाच पॅनेलमध्ये उपस्थित होते आणि तिथे त्या दोघांची जी चर्चा झाली त्यामध्ये यशवंत देशमुख हे जे व्यावसायिक आहेत सेफॉलॉजिस्टमधले, त्यांनी फार सुंदर सांगितलं की एक चमत्कारिक अनुभव या सगळ्या मतदानाच्या काळात चाचणी घेताना आढळून आला. तो चमत्कारिक अनुभव असा आहे की पहिल्या फेरीमध्ये मतदानाचा टक्का खूप घसरला म्हणून गदारोळ करण्यात आला आणि त्याच्या आधारावर जे काय आता फटका बसणार मोदींना भाजपला म्हणून सांगण्यात आलं. त्यानंतर हळूहळू करत मतांचा आकडा हा पाचव्या सहाव्या फेरीनंतर स्थिरावलेला आहे, प्रचंड कमी झालेला नाही. पण त्यामध्ये मतदानात घट झाली तर घट झाल्याचे परिणाम हे सत्ताधारी पक्षाला जितके भोगावे लागतात तितकेच विरोधी पक्षाला सुद्धा भोगावे लागतात. असं कुठेही सिद्धांत नाही आहे की मतदान कमी झालं तर या बाजूला फायदा होता, मतदान वाढलं त्या बाजूला फायदा होतो, असा कुठलाही सिद्धांत अजून सत्यस्थितीत अवतरलेला नाही.
आणि म्हणून त्यांनी सांगितलं की जो फरक जाणवत होता की मतांचा टक्का घसरला, असे जे मतदारसंघ आहेत, अशी जी राज्य आहेत तिथे भाजप विरोधक भाजप विरोधकांचा जिथे प्रभाव आहे, जिथे त्यांचं प्रभाव क्षेत्र आहे तिथे मतांचा टक्का घसरलाय. पण जिथे भाजपचं प्रभाव क्षेत्र मानलं जातं तिथला मतदानाची टक्केवारी घटलेली नाही, मताचा टक्का घटलेला नाही. याचा अर्थ यशवंत देशमुख यांनी अतिशय व्यवस्थित सांगितला की याचा अर्थ सरळ आहे की भारतीय जनता पक्षाकडे कार्यकर्त्यांची जी प्रचंड संख्या आहे, आपापल्या विभागात, आपापल्या वस्तीमध्ये, आपापल्या बूथच्या बाबतीत आपल्याला मानणारा जो मतदार आहे त्याला उचलून कुठल्याही परिस्थितीत मतदान केंद्रावर आणून आपल्या पक्षाच्या गोटामध्ये, पारड्यामध्ये ते मत पडावं यासाठी जितके प्रयास भारतीय जनता पक्ष करतो तितकं करणारे विरोधी पक्षात कुठल्याही पक्षाकडे संघटन नाही आहे. आणि म्हणून टक्का घसरला तो विरोधी पक्षांच्या प्रभाव क्षेत्रात असेल तर घसरलेल्या टक्क्याचा फटका हा विरोधी पक्षाला बसू शकतो. आणि जिथे टक्का घसरलेला नाही पण वाढलेला सुद्धा नाही आणि किंचित वाढलेला आहे तिथे जर भाजप भाजपच्या प्रभाव क्षेत्रातले त्या बूथवर, त्या मतदारसंघामध्ये टक्का वाढला असेल तर आपोआप त्याचा फायदा भारतीय जनता पक्षाला मिळू शकतो, कारण त्यांनी आपल्याला मान्यता देणारा आपला पाठीराखा, आपला समर्थक अधिकाधिक मतदार बाहेर काढला, मतदान केंद्रापर्यंत नेला, त्याच्याकडून मतदान करून घेतलं, याचा तो सगळ्यात मोठा पुरावा आहे. ही चर्चा न्यूज ट्वेंटी फोरवरची मी बघितली तेव्हा माझ्या लक्षात आलं की या चर्चेत भाग घेताना प्रशांत किशोर सॉरी योगेंद्र यादव यांनी जो आकडा शेवटपर्यंत मांडला तो इतका स्पष्ट आहे की त्यांनी मान्य केलं की तिसऱ्यांदा कुठल्याही परिस्थितीत भारतीय जनता पक्ष केंद्राची सत्ता मिळवतो आहे. योगेंद्र यादव यांच्या शापवाणीतून सुद्धा एन डी एला दोनशे पंच्याहत्तर जागा मिळतात आणि थोडा उदार झाले तर ते भारतीय जनता पक्षाला दोनशे साठपर्यंत आणून ठेवतात. याचा अर्थच त्यामध्ये आणखीन पन्नास जागा टाका असंच योगेंद्र यादव आपल्याला ऐकणाऱ्याला सांगत असतात. योगेंद्र यादव जेव्हा दोनशे चाळीस म्हणतात त्यामध्ये पन्नास साठ टाकले तर भाजपचं संख्याबळ हे तीनशे पार होतं.
आणि योगेंद्र यादव जेव्हा जास्तीत जास्त भाजप दोनशे साठ म्हणतात तेव्हा त्यामध्ये पन्नास साठ जागा जास्त टाकल्या, ज्या लपवायचा प्रयत्न योगेंद्र यादव करतात, तर भाजप सव्वा तीनशेवर जाऊन पोहोचतो. याचा साधा सरळ अर्थ इतकाच आहे मित्रांनो की ज्यांना सोबत घेऊन बगलेत मारून राहुल गांधी दोन दोन पदयात्रा करतात आणि विरोधकांच्या एकजुटीमुळे भाजपला हरवता येईल हा सिद्धांत मान्य करून इंडी अलायन्स नावाचं गठबंधन राहुल गांधी उभं करतात, त्याचे जे मूळ विचारवंत आहेत ते सुद्धा आता मान्य करतात. शेवटचं मतदान बाकी असताना फिर एक बार मोदी सरकार. योगेंद्र यादव हे एक प्रकारे स्पष्टपणे कबुली देऊन टाकतात, येस, आम्ही कितीही आटापिटा केलेला आहे पण तरीही आम्ही तिसऱ्यांदा मोदींना पंतप्रधान होण्यापासून वंचित ठेवू शकत नाही. हे का बोलायची पाळी आली? मला एक आठवण येते, दोन हजार चौदा दहा वर्षापूर्वी अशाच प्रकारे मोदींना भाजपला बहुमत मिळणार नाही, किंबहुना एन डी एला सुद्धा बहुमत मिळणार नाही असे सगळे ओपिनियन पोल, एक्झिट पोल सांगत होते. अशा वेळेला भारतातल्या ओपिनियन पोलचा सेफॉलॉजीचा जनक प्रणय रॉय याने एक्झिट पोल नंतर एक पळवाट शोधून ठेवली होती. एन डी एला दोनशे पंच्याहत्तर म्हणजे बहुमताच्या जवळ आणून आम्ही म्हणालो होतो असं म्हणण्यासाठी प्रणय रॉयने सुद्धा दोनशे पंच्याहत्तरचा आकडा दाखवला होता. प्रत्यक्षात एकटा भाजप दोनशे ब्याऐंशीवर गेला आणि मित्रपक्षांसकट सव्वा तीनशेच्या पलीकडे गेला. पण आपली बेअब्रू होऊ नये, आपण कितीही मोदी विरोधी असलो तरी आपल्याला जर व्यवसायात बिझनेसमध्ये राहायचं असेल तर आपण खोटे पडता कामा नये, आपली विशा विश्वासार्हता लयाला जाता कामा नये. म्हणून दहा वर्षापूर्वी जी पळवाट प्रणय रॉयने शोधली होती तीच आता योगेंद्र यादव जे अघोषित असे काँग्रेसचे चाणक्य आहेत त्यांनी तीच पळवाट शोधलेली आहे आणि एन डी एला कमीत कमी दोनशे पंच्याहत्तर म्हणजे स्पष्ट बहुमतात आणून ठेवले.
आणि भारतीय जनता पक्षाला अधिक एन डी एला जास्तीत जास्त मिळाल्या तर तीनशे पाच तीनशे दहापर्यंत जाऊ शकतील असं म्हणून इंडी अलायन्स सत्तेच्या कुठेही जवळपास नाही याची ग्वाही योगेंद्र यादव देतात, काँग्रेसचे चाणक्य देतात, इंडी अलायन्सचे चाणक्य देतात. ही बाब लक्षात घेण्यासारखी आहे. चार तारीखला काय होईल हे मी त्यापेक्षा वेगळं सांगायला नको. योगेंद्र यादव जे आकडे सांगतायत त्यामध्ये एक चाळीस पन्नास साठ ही संख्या बेरजेत घालून भाजप किती जागा मिळवेल याचा अंदाज तुम्ही करू शकता. मी आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.